आर्किटेक्टचा विरोध असतानाही मी मॉल करायचं धाडस केलं - संजय डी. पाटील. DYP city मॉलचा 10वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात सयाजी हॉटेलला साजरा करण्यात आला. आर्किटेक्टचा विरोध असतानाही मी मॉल करायचं धाडस केलं असल्याचं प्रतिपादन DY Patil city मॉलचे अध्यक्ष संजय डी. पाटील यांनी DYP city मॉलच्या 10व्या वर्धापन दिनावेळी केलं. ते पुढे म्हणाले, सयाजी हॉटेलचा विस्तार 23 मजली इमारतीमध्ये करणार आहे. त्यासोबतच 400 चारचाकी गाड्यांसाठी प्रशस्त अशी पार्किंग व्यवस्था करणार आहे. 7 स्टार हॉटेल करणार आहे. आता मॉलचं 75,000 स्क्वेअर फीटमध्ये विस्तार करणार आहे. जेवढा विकास माझ्या माध्यमातून kolhapurसाठी करता येईल तेवढा करणार आहे. तसेच विस्तार केलेला मॉल व पहिला मॉल हा संलग्न असणार आहे. हे विस्तारीकरण डिसेंबर ते जानेवारीपर्यंत केलं जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यानंतर DYP city मॉलचा 75,000 स्क्वेअर फीटमध्ये जो विस्तार केला जाणार आहे याची चित्रफीत दाखवण्यात आली. मॉलच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी DYP मॉलचे ट्रस्टी पृथ्वीराज पाटील म्हणाले, DYP मॉलचे अध्यक्ष संजय डी. पाटील यांनी जिद्दीने व कष्टाने कोणाचंही न ऐकता यशस्वीरित्या 10 वर्ष चालवला. मॉलमध्ये काम करणाऱ्या सर्वांनी DYPवर विश्वास दाखवला असून अजून मंडळी इथे जोडली जाणार असल्याचंही ते म्हणाले. यानंतर उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. DYP city मॉलमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सर्व विभागातील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार निखिल यादव यांनी मानले. या कार्यक्रमावेळी कार्यकारी संचालक AK Gupta, CHRO Srilekha Satham, project head Sadanand Sabnis, architect Sambhaji Patil यांच्यासह वेंडर्स यांच्यासह DYP city मॉलचा स्टाफ मोठ्या संख्येनं उपस्थित होता. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.
नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदा.